या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur. महाराष्ट्रात 7 जून रोजी साजरी होणाऱ्या bakri eidच्या आधी राज्य गौसेवा आयोगाने एक मोठा निर्णय घेतला आहे. आयोगाने सर्व कृषी उत्पन्न मंडळ समितींना 3 जून ते 8 जून या कालावधीत पशु बाजार बंद ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. हे पाऊल प्रामुख्याने गुरांची बेकायदेशीर कत्तल रोखण्यासाठी आहे. महाराष्ट्रात गायी आणि बैलांच्या कत्तलीवर पूर्णपणे बंदी आहे आणि त्यांचे मांस ठेवणे देखील गुन्हा मानला जातो. या आदेशानुसार मेंढ्या, शेळ्या आणि म्हशीसारख्या इतर प्राण्यांसह या प्राण्यांच्या बाजारपेठेत एका आठवड्यासाठी व्यापारावर बंदी घालण्यात आली आहे. गौसेवा आयोगाने 27 मे रोजी सर्व APMCना एक परिपत्रक जारी केलं होतं, ज्यामध्ये असे म्हटले होते की बकरी ईद दरम्यान मोठ्या प्रमाणात जनावरांची कुर्बानी दिली जाते. त्यामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यात कोणत्याही गावात पशु बाजार आयोजित करू नयेत, जेणेकरून गोवंश हत्याकांडाच्या घटना रोखता येतील. आयोगाने महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत हा आदेश लागू केला आहे, जो राज्यात गोवंश हत्या करण्यास सक्त मनाई करतो. आयोगाचे अध्यक्ष शेखर मुदंडा यांनी स्पष्ट केले आहे की हा आदेश केवळ बेकायदेशीर कत्तल रोखणे आणि इतर प्राण्यांच्या व्यापारावर कायमची बंदी घालणे नाही आहे. या निर्णयाला अनेक समुदायांनी, विशेषतः मुस्लिम समुदायाने विरोध केला आहे. आता या वादाच्या पार्श्वभूमीवर गौसेवा आयोगाने स्पष्ट केलं आहे की त्यांचे एकमेव उद्दिष्ट गाई आणि बैलांच्या बेकायदेशीर कत्तलीला प्रतिबंध करणे आहे. जर पशुबाजार खुले राहिले तर ईदच्या काळात कुर्बानीसाठी जनावरांची खरेदी विक्री वाढेल आणि बेकायदेशीर कत्तलीची शक्यता जास्त असेल, असे आयोगाचे मत आहे.